महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्याचे निकालही लागले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं ते याकडे की कोणाचा समावेश मंत्रिमंडळात असेल. या समावेशाच्या लिस्टही जारी झाल्या. त्यानंतर तब्बल एकोणचाळीस मंत्र्यांनी पंधरा तारखेला नागपूर येथे मंत्रिपदाची शपथ घेतली. आपण महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलच्या वतीनं त्या एकोणचाळीसही मंत्र्यांचा राजकीय जीवन प्रवास बघणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. आजचे आपले मंत्री आहे आमदार मकरंद पाटील. मकरंद पाटील हे माजी खासदार स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील यांचे चिरंजीव आहे. मकरंद पाटील यांच्या रक्तातच अगदी राजकारण भिनलेलं होतं, कारण त्यांचे वडील हे त्यांच्या काळातील खूप मोठे राजकारणी होते. बघूया आता त्यांची जरा राजकीय कारकिर्दी काय. एकोणीसशे साठ ला ते बापेगावचे सरपंच झाले. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीत ते पंचायत समितीचे सदस्य व आठ वर्ष ते सभापती देखील राहिले. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद ला त्यांनी सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले. एकोणीसशे नव्वद मध्ये अपक्ष म्हणून त्यांनी विधानसभा लढवली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा शरद पवारांनी राष्ट्रवादी स्थापन केली तेव्हा ते सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे सर्वात निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जाऊ लागले. दोन हजार चार मध्ये परत पक्षांनी त्यांना तिकीट दिलं आणि ते जिंकून देखील आले. आता हे सगळं सांगण्यामागचं एकच कारण की जसे वडील शरद पवारांचे निष्ठावंत कार्यकर्ते होते तसं मुलाला मात्र जमलं नाही. शरद पवारांविरुद्ध ज्यावेळी अजित पवारांनी बंड केलं त्यावेळी मकरंद पाटील हे अजित पवारांसोबत गेले. याच कारणामुळे त्यांना मंत्रिमंडळात जागा मिळाली. त्यांचा एकंदरीतच राजकीय प्रवास बघूयात. दोन हजार चार मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत वाई मतदारसंघातून त्यांनी मदन भोसले यांच्या विरोधात निवडणूक लढवली, परंतु तेथे त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये वाई महाबळेश्वर खंडाळा या मतदारसंघातून प्रथम ते आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे सलग तीनदा या मतदारसंघातून ते आमदार झाले. राष्ट्रवादीचे वाई मतदारसंघातील जननायक म्हणून ते संपूर्ण मतदारसंघामध्ये व तसेच महाराष्ट्रामध्ये ओळखले जाऊ लागले. आपल्या समाजसेवेतून गेली अडीच दशके मतदारसंघातील जनतेच्या गळ्यातले आमदार मकरंद पाटील हे ताईत झाले. समाजसेवेपासून राजकारणापर्यंतचा झालेला हा प्रवास त्यांना राजकीय कारकिर्दीमध्ये एक यशस्वी राजकर्ता म्हणून त्यांना उभं राहायला मदत झाली. खरं तर या प्रवासाने महाराष्ट्राचे ते लाडके नेते झाले. याबद्दल तुम्हाला आणखीन काही माहिती असेल, मकरंद पाटील जर तुमच्याच गावातले असेल, त्यांच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती असेल तर नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.